नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
श्री गणेश विश्वस्त मंडळ, जुने मोटर स्टँड, निपाणी तसेच चालक मालक संघटना निपाणी यांच्या वतीने श्री महागणपती मंदिराच्या 23वा वर्धापन दिनानिमित्त दिनांक 25/8/2025 रोजी 12 ते 4 या वेळेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावे असे कळविण्यात आले आहे. ज्या भक्तांना या महाप्रसादासाठी देणगी किंवा शिधा, डाळ, गूळ, तेल देणाऱ्या भक्तांनी मंदिराच्या कार्यकर्त्यांच्याकडे देऊन पावती घ्यावी असे सांगण्यात आले आहे. पत्ता: श्री महागणपती मंदिर, जुना मोटर स्टँड, निपाणी. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.